MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नमुना ड साठी आंदोलक महिलेच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा. घरकुलासाठी नागरिक उतरले रस्त्यावर. नगरपालिका प्रशासनाविरोधात धडक मोर्चा. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे नगरपालिका प्रशासनाविरोधात धडक मोर्चा काढण्यात आलाय. नमुना ड हक्काचे घरकुल तसेच घरकुलाचे थकीत हप्ते त्वरित देण्याच्या मागणीसाठी धडक मोर्चा काढण्यात आलाय. दोन वर्ष उलटून सुद्धा आंदोलन करून पालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. नमुना ड मिळावा यासाठी आंदोलन महिला अक्षरशः भर रस्त्यात रडल्या. आता तरी नमुना ड व हक्काचा घरकुल देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. व्ही ओ दोन हजार अठरामध्ये शासनाने नागरिकांना नमुना ड मिळावा यासाठी जी आर काढण्यात आलाय. मात्र पालिका प्रशासन या जी आरची अंमलबजावणी करताना दिसून येत नाही. त्यामुळेच नागरिकांना मोर्चा काढण्याची पाळी आली आहे, असे मोर्चाकरांचे मत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
बंधूंनो, मागील अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्ष पुसदच्या वतीनं या ठिकाणी जे लोकांना अतिक्रमित का असेना पण त्यांना आपल्या मालकीचे घर आहे, त्या सर्व लोकांना शासनाचा जी आर दोन हजार अठरा प्रमाणे की त्या लोकांना नमुना ड द्यावा आणि एकदा यांचा नमुना ड जर तयार झाला की हे लोक घरकुलाच्या योजनेमध्ये पात्र ठरतात. आणि म्हणून अशा पद्धतीचं यापूर्वी ते सर्वे करण्यासाठी डॉक्टर नदीम आणि त्यांच्या ग्रुपनी जो सर्वे केला होता त्याच्यातून फार मोठा भ्रष्टाचार झाला आणि पाहिजे त्या पद्धतीची कारवाई झाली नाही. या सर्व गोष्टीला मागील नगरपालिका शासन, मागील नगरपालिका प्रशासन, मागील नगराध्यक्ष हे सर्व त्या गोष्टीला जबाबदार आहे. आणि म्हणून या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी, या ग-, गरीब जनतेला नमुना ड मिळण्यासाठी प्रशासनाच्या विरोधात हा विशाल मोर्चा भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आम्ही करण्यात आलेला आहे.
एकंदरीत मोर्चामध्ये किती लोक आहेत आणि किती लोकांना नमुना ड पाहिजे आहे?
किमान किमान पाचशे लोक या मोर्चामध्ये आहे आणि असे चार हजार लोक आज उपेक्षित आहे, ज्यांचे स्वतःचे घर आहे परंतु त्यांना नमुना ड नाही आहे, असे जवळपास चार, चार हजार लोक आहे.
चार हजार.
या लोकांसाठी ही मागणी आहे.
गरिबांना हक्काच्या
पैसे भरून आम्हाला नमुना ड भेटत नाही, त्याच्यामुळं आम्हाला घरकुल भेटेना.
जे फॉर्म भरले होते त्या त्यावेळेस किती पैसे भरले होते?
भरले साडेतीनशे रुपये.
किती वर्ष झाले?
चार वर्ष.
चार
चार वर्ष झाली.
चार वर्षापासून आतापर्यंत नमुना
नाही भेटला.
नमुना नाही, काहीच नाही. घरं पडायलेत आमची, घरं पण पडायले आमच्या, घुशी चालल्या घराने, आम्हाला अन्न खाय भेटना झालं.
हा, रोज मजुरीवाले लोक
रोज मजुरीवाले आम्ही, आमच्या घरं पडायले, काहीतरी आमच्यावर करा जरा तरी संशय करा.
हा.
जराशी आमच्यात लय हे होऊ राहिलं लगे, आमचं घर सगळं पडू राहिलं साहेब. आमच्याकडे पाहा जराशी, आमचं म्हणजे हेच नाही राहिलं साहेब, काहीच नाही. सगळं घर पडायला, घुशी चालल्या घरात, पिठं खायले तर आमच्या घरानं. काय केलं पाहिजे आम्ही? हा?
यांना नमुना ड नसल्यामुळे घरकुलपासून हे वंचित आहेत नागरिक. दोन हजार अठरामध्ये माननीय आमचे पंत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एक जी आर काढला होता शासनाला की जे सरकारी जागेवर वास्तव्यात आहे त्यांना नियमाकुल करून द्यावे, जेणेकरून त्यांचा नमुना ड बनला तर ते घरकुलच्या पात्र राहतील. दोन हजार अठराचा जी आर असून सुद्धा आज पाच सहा वर्षापासून आज पाच सहा वर्ष झाले यांनी नमुना ड एकाही नागरिकाला दिला नाही. उलट नगरपालिकेने काही लोकांनी यांची पैशाची फसवणूक केली, पैसे घेऊन सुद्धा यांना आज दोन हजार चोवीसपर्यंत नमुना ड दिला नाही. नमुना ड दिला नसल्यामुळे सर्व सरकारी जागेवरचे लोक घरकुलपासून वंचित आहेत. सर्वसामान्य लोक कुठे जातील, यांना न्याय कोण देईल? आम्ही याच्यासाठी दोन हजार एकवीसपासून लढत आहोत. मोर्चे, आंदोलन, उपोषण सगळे केले. या प्रशासनाला जाग कसा येत नाही त्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं. आम्ही परवा दिवशी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं की हे पूर्ण फाईल दिली आम्ही की आमच्या सर्वसामान्य जनतेला न्याय द्या, तेव्हाच सर्व आमच्या भारताचे पंतप्रधान मोदीजींचं हे स्वप्न पूर्ण होईल की ज्यांना प्रत्येकाला आपलं पक्का घर द्यायचं स्वप्न दोन हजार बावीसपर्यंतच होतं, पण यांनी चोवीसपर्यंत नमुनाटच दिलं नाही तर घर कसे बनतील? मग लोकांचा रोष कसा असते शासनावर की शासन आम्हाला घरकुल द्यायला नाही, पण हे प्रशासन काम नाही करायला म्हणून शासनाच्या योजना इथपर्यंत अंमलबजावणी होत नाही, करत नाही, ते त्याच्या कार्यक्षमतेला मुकत आहे म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागला. आमचा रोष शासनाविरोधात नाही, शासन तर तुम्हाला जी आर माहीत सगळे द्यायला तयार आहे ना, तुम्ही नमुना द्या म्हणून. प्रशासक त्याची भूमिका निभवत नसल्यामुळे गोरगरीब जनता आज बी झोपडपट्ट्यात आहे. त्यांची व्यवस्था मोठ्या लोकांना कळणार नाही. तुम्ही आमच्या वार्डात छत्रपती शिवाजी महाराज वार्ड, वसंतनगर, तुमचा सुभाष वार्ड अशा वार्डात तुम्ही फिरा, लोकांची परिस्थिती पहा, घरं नाही, पत्र नाही लोकांना, अशा परिस्थितीत राहतात ते, त्यांनी कोणाला बोलायचं?